गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात साधारण अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तेल कडलेलं आहे आणि त्यामध्ये थोडी मोहरी, थोडे जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता थोडा घातलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला भाजायचा आहे. तेलामध्ये खरपूस भाजायचा आहे. कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे बारीक केलेलं आहे. 3 टेबलस्पून लसूण, खोबरं, कोथिंबीर घालायचं आहे. तेही तेलात चांगलं भाजायचं आहे. आता ते भाजल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. बरोबर 4 चमचे घालायचं. कूट घातल्यावरही कूटही तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आता कूट पण चांगला भाजलेला आहे. 2 चमचे हळद टाकायचे आणि हळद घातल्यावर सुद्धा ही चांगली तेलात हलवायची आहे. आता हळद घालून आपण हलवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. चांगली कोवळी छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत अर्धा किलो, ती घालायची. आपण कुकरमध्ये झटपट चटपटीत आणि चमचमीत असं खारं वांगं बघतोय. मीठ घालायचं आहे चवीनुसार, तेही चांगलं हलवायचं. आणि मीठ घातल्यानंतर मॅगी मसाल्याचं एक पॅकेट आहे ते यामध्ये सगळं घालायचं आहे. तेही चांगलं हलवायचं आहे. या मॅगी मसाल्यामुळे वांग्याला एकदम छान चटपटीत अशी चव येते. आता एक गरम पाणी सुरुवातीला एक वाटीभरच घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पानचट होतात. आणि आता हे पाणी उकळून द्यायचं आहे चांगलं, त्याला उकळी यायला पाहिजे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि एकच शिट्टी करून घ्यायची. आता ही कुकरची आपली एक शिट्टी झालेली आहे आणि आता गॅस बारीक करून अगदी 1 मिनिटभर बारीक करून ठेवायचं आहे. आता बारीक करून आपला 1 मिनिट झालेला आहे, गॅस बंद करायचा आहे. आणि आता गॅस पूर्णपणे थंड झालेला आहे. हे आपलं आता खारं वांगं तयार झालेलं आहे. तुम्हाला खारं वांगं खायचं आहे आणि करायला वेळ नाही तेव्हा तुम्ही असं कुकरमध्ये झटपट असं खारं वांगं करू शकता. ह्याची चवही एकदम छान लागते. तर हे कुकरमध्ये झटपट आणि चमचमीत आणि चटपटीत असं खारं वांग्याची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.